मित्रांनो, आठवडी बाजार झाल्यानंतर तुमच्या घरात प्रत्येक वेळी बाजारातून काकडी आणली जात असणार आहे आणि या काकडीमध्ये आपण जर का ठिकठिकाणी बघितलं तर आपल्याला बऱ्याच साऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतोय. आणि तुम्ही बाजारातून जेव्हा काकडी आणताय तर त्यावर एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघणं गरजेचं आहे. आपण आहोत काकडीच्या शेतामध्ये आणि काकडीमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतोय. इथे तुम्ही बघू शकता फळमाशीचे ट्रॅप, त्यानंतर चिकट सापळे ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण हे लावलेले बघतोय. तर हे कशासाठी लावले जातात की ही कीड सुरुवातीपासून नियंत्रणात राहावी, आपल्या काकडीच्या पिकावर त्याचा प्रादुर्भाव होऊ नये. जर का तुम्हाला काकडीच्या पिकावर असे ठिकठिकाणी पाणी बाहेर आलेलं किंवा एखादा डंक मारलेला असं जर का दिसत असेल तर तो प्रादुर्भाव फळमाशीचा असतोय. आणि ही फळमाशी आपण इथं बघतोय, हे बऱ्याच साऱ्या फळमाशी आपल्याला प्लॉटमध्ये फिरताना दिसतात. आणि असा जर का तुम्हाला प्रादुर्भाव दिसत असेल तर ती काकडी तुम्ही मोडून बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फळमाशीने अंडी घातलेली आहेत का बघणं गरजेचं आहे. ते स्वच्छ धुवूनच मग आपण ते खाल्लं पाहिजे. तर अशाच पद्धतीने किडींची आणि शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.